हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, गुड मॉर्निंग. गुडचा मॉर्निंग. तर मी जेवण ही बसली बर का येरवाळीच करून. तुमचं दाजी बाजारला गेल्यात, बाजारला लावल्या दाजी. आता दाजी काय व्हिडिओ मध्ये दिसत नाही तर भावा बहिणीनं, त्यांचं व्हिडिओ नसते तर तर ती काय झालंय, दाजी कामावर जॉबला लागल्यात ना कांदा मार्केटला, गोण्या उचलायच्या जॉबला लागलेल्या आहे तर दाजी, त्याच्यामुळं दाजी व्हिडिओ मध्ये दिसत नाही.
आले आले. ती गोण्या उचलायच्या.
तर पण दाजी आज आहे ना बारा वाजता जातील कामाला. तर म्हणलं चला आज दाजीला दाखवावंच तुम्हाला. हे काय आता आल्यात आहे दाजी, बाजार आणायला लावलं होतं, काय काय घेऊन आल्यात बघू ना आपण. केली का टीव्ही चालू? बंद कर की लवकर. तुला काय सांगितलंय?
अगं केलं की.
काय झालं?
काय नाही झालं. आला लिकेंच्या लाडका बाप आणि बापाच्या लाडक्या लेकी.
बाजार.
बजा.
बाजार घेऊन आले, बाजार आणली, शॅम्पू आणली, मेथी आणली, बरेच लय आयटम आणल्या. चटईवर काढ ग ती, चटईवर काढ.
तू काढलाय.
चुका आणलाय, शापू चुका.
नाही चटई आणली आपले.
चटई आण, चटई हातात. हे खायला आणलं लेकीनला. लय दिवस म्हणजे लय दिवस नाही मग आणत असतोय खायला, पण हे नव्हतं आणलं. भेळ आणि काय म्हणतात त्याला, हे असं सेव सेव.
सेव थोडी सेव.
जरा जास्तच मोठं चुक आहे गे.
थोडी.
काय झालं तर भाऊ बहिणींनो, ती तुमचं दाजीला भेळ लय आवडती,
मला पण आवड.
तुला बी आवडते.
मला पण लय आवडते. त्या बरोबर खायला.
ही करेला
करेला. अय ह्याच्यावर तिकडं घ्यायचंय आज.
इकडे हो, इकडं इकडं चटई वड वड इकडं.
रात्रीच त्याचा बेत करायचं.
गा गारगाटा भाजी चांगली लागते, आंबाट भाजी, बाजरीची भाकर आंबाट भाजी.
भाकरी भाकरी करायच्या.
आई ग ग ग ग.
कमाल झाली सपनात आली पूनम सारखी नटी.
अयो
म्हणा की
अयो, कामाला झाली पूनम सारखी नटी आली सपनात.
म्हणा, कमाल झाली सपनात आली पूनम माझी नटी.
पूनम माझी नटी. अरे कोथमीरच नका ही झालं लागा, कोथमीरच नव्हती एवढी.
त्या नटी
दहा रुपयाला एवढी होती.
त्या नटी त्या पूनमने मारली मिठी मला, त्या पूनमने मारली मिठी.
त्या पूनमने मारली मिठी मला, त्या पूनमने मारली मिठी. घ्या चला खाऊन घ्या.
काहीतरी आणा शिवणी आण ना.
वांगी नातखुळा वांगी बैगन
टोचन.
काटा येतो त्याला. किती दाजी काळजी करतात मला. दाजी पगार आणून दिलाय दाजीने काल बायकोच्या हातात. मग बायकोच्या हातात असतंय नवऱ्याला तर जागा खेळवायचं कस म्हणा माझी.
पगार दिला ना तेवढा दिवस फक्त दाजीच आहे, परत नाही. पंधरा दिवस बोलायचंच नाही.
मग कस दा म्हणा माझी पूनम म्हणत तस.
मग काय
काल दाजीचा पगार झाला भाऊ बहिणीनो. दाजीची टाप नाही दहा रुपये त्यातलं काढून इकडं तिकडं
काय
घालवायची, वायपट घालवायची.
दीदी दोन्ही
दाजीच वाय पडणार तर केवढं घालेन पैसे.
पण दाजी देतो मला पाच हजार आणि दहा हजाराची वसुली करतो माझ्याकडं महिनाभर. खरंय का खोट आहे दाजी?
हा आता मलाच लागत नाही पाच हजार.
मग तरी दाजीला आशा होती वारिसची. दाजी वारिस नाचत होता तीन संभाता संभाता दाजीला नको नको झाली.
अय काय टोपल्यावर आणलं का झाकलेलं? दुसरं नव्हतं काय?
म्हणजे मुद्दा म्हणायचा हो दाजी, दाजीची अपेक्षा नाही काही. तसं जर काय असतं तर दाजीने सह्या नसत्या केल्या कना कना कना.
आपल्या अपेक्षा नाही तर
का गोड शेव खायला या. माझी पूर्ण फॅमिली हो का, हे माझी पूर्ण फॅमिली. ए इकडे बस की सदा ना कदा इडी मधनं इगडीच कशी असते. <laughs> बस इकडे. आवा ओला आहे ती
बरोबर आहे का?
काय बाई. तर आहे आपली पूर्ण फॅमिली. आणि
घरची काय का?
नको मला, मला इंटरेस्ट नाही त्याच्यात. असलं जे खाणं आहे ना हे बाजारचं, मी कालवण भाकरीत इंटरेस्ट ठेवते भाऊ बहिणीने.
हा मला याच आवडत
तुम्ही म्हणून तर तुम्ही तसं आहे असं बुसकुल हा उंदराच्या पिटुकल्यावानी.
हा मला शिवण्याला आवडत होय.
तर बटाटे आणली दोन किलो आणि भाजी आणल्यात फक्त, बाकी दुसरं काय नाही आणलं. तर चला, लय दाजीची आठवण झालती भाऊ बहिणींना. दाजी दिसत नाही, दाजी दिसत नाही. हो का दाजी दिसला का दाजी?
दाजी दाजी हाय, दाजी नाही कुठे गेल्या.
मी म्हणलं जुदाई पिक्चरवाणी इकून टाकला दाजी.
एवढंच की फक्त फक्त काय दाजी व्हिडिओ काढायचं बंद केलं.
बंद केलं म्हणजे टायमच भेटत नाही दाजीला. काढल काढल पोरीला काढायला लावन दाजीच्या आयडीवर येडीव मी, तेवढं चार पैसे होत्या शाळा शिक्षण तरी पूर्ण होईल.
त्यासाठी दाजीने एक फोन घेऊन द्यावा आम्हाला.
हा
म्हणजे एक्स्ट्रा काम दाजीने मोबाईल वाल्याच्या इथं झाडलोटीचं करायचं, हप्त कट करायचं, डे नाईट ड्युटी. काय मग दाजी, सगळी म्हणतात दाजी दाजी का म्हणता तुम्ही दाजी?
मग काय म्हणायचं?
पूनम ताई दाजी तुमचं मेहून आहे का काय? मला असा एक प्रश्न आला होता, तर ह्याच्यावर तुमचं काय उत्तर असेल?
नाही, आपला चुलत मामा होता तिकडं, त्यांनी सोयरीक बघितलं ते ही.
ही सोयरक जमावलंय, ही काय ही हे असलं मला भेटलं आणि हे असलं दाजीला भेटलं.
हम्म. सख्या मामाची अजून तर मुलाखतच नाही, पण चुलत मामाने कोणा पण सोयरीक बघितली
पण ती काय आशा मग सख्या मामाची.
नाही.
<laughs> मग
ते आपल्यापेक्षा मोठे होते पुढं, म्हणजे मेवण्या वयस्कर होते त्यापेक्षा.
असं आहे त्याला काय मस
आता मी कावा सहावी सातवीला तवा त्या पंधरा सोळा वर्षाचे वय असेल त्यांचं.
असं आहे.
मग
बरं असू द्या असू द्या. दाजी बी लय ठेर करत होत, दाजी लगीन जमत नव्हतं दाजीच, पण दाजी माझ्या गळ्यात मला चुना लावून भेंडी घातली माझ्या गळ्यात बघा दाजी सारखी डबी मिरची आहे ना बरोबर. दाजीला नखरेला होता, दाजी पळून जायचा पाहुणा आल्यावर.
हा
हा, हा. काय माहिती.
इतक्या लवकर लग्न नको म्हणायचं
हा पार बाळाच्यातच होता दाजी, दादाची तयारी चालली होती. झोक्यात असं झोका देत होत तेव्हा. काय बाई आलं हुडकत हुडकत दाजी मला, कसं बाई झालं लगीन ते हो बाया.
मला घेऊ दे पप्पा.
मग ते गुरुशी.
अहो भाऊ बहिणीनं मला हसाय का आलंय माहितीये का, ती कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, त्या गाण्यावर आम्ही नाचलो होतो तुमचा दाजी आणि मी. आणि दाजीचा डान्सचा म्हणजे ट्रेंडिंग म्हणजे पाय वाकड करूनच आहे, आणि दाजीचा म्हणजे डान्सच तसा आहे. त्याच्यावर मला एक कमेंट आली की पाहुण्याचं पाय पार वाकडं झाल्याचं काम करू करू, तेव्हा मला भाऊ बहिणीनं हसाय आले या. तर पाहुणं उभं राहिल्या सरळच आहे तो का, असं असं वाकडं नाही तो.
उभा राहा बरं, दाखवा पाय वाकडायचं का सरळ? बाबा उभा राहा.
दिसत नाही का?
नाही नाही, आत्यांना बघू दे की परत एकदा. पार वाकडा झाला पाहुणा, काम करू करू पाय वाकडं झालं. वाकडं नाही झालं, ती डान्सची ऍक्शन तशी आहे, आहे का नाही?
हम्म.
पण माझ्यावरती पुरा आला ना वाकडं पाय व्हायचा. उभा राहा, उभा राहा, थांबा मला दाखवू द्या सगळ्याला पाय. उभा राहा.
उभाच राहावं लागणार.
हा मग बघू दे की पाय सरळ आहे का वाकडं.
बघा.
नाही नाही नाही, उभा राहा, उभा.
हं? बघा की.
हा तो का <laughs> दिसलं का? सरळ आहे तर वाकडं नाही.
सरळ आहे सरळ.
फक्त की बॉम्ब बॉम्बला झाले ते
फक्त असं झालं बॉम्बला म्हणजे.
बॉम्बलावर झाले.
दाजी तब्येतच पहिल्यापासून तशी, काय करावं?
काय करावं? हा दाजी मी लग्न होऊन आले तेव्हा भाऊ बहिणीनं तालमीत कुस्त्यांची काय नव्हतं जात, तेव्हा माझ्या टेन्शनने असं व्हाया दाजी. बर ती जाऊन द्या, काय का असा ना का आज पूर्ण फॅमिली मस्तपैकी एन्जॉय करते. भेळ गोडी शेव मी बी खाते एखादी भावा बहिणीनं गोडी शेव. चला तुम्ही पण या खायला. तुम्ही वरावतो पाणी टाका घरावर. गोडी शेव. आता अजून एका बहिणीचं म्हणणं असं आहे भावा बहिणीनं की मी आहे ना पोरींला इगळून इगळून प्रेम करते. शिवण्याला ज्यादा लावते ना, अपूर्वाला तर लहानपणापासून मी प्रेमच करत नाही. अपूर्वा लहानपणापासून काम करते
कालवण केले का नाही? करायचं का?
हम्म.
काय
तर इगळून इगळून प्रेम करते का कसं करते ते पोरींला विचारा. सांगा, भिऊ नका, सांगा.
तिघींना सारखंच करते.
हम्म.
म्हणजे माझ्या सट्टा निघतोय तिघीला सगळं संग करायचं म्हणलं तर माझ्या जीवाला किती त्रास होतोय. का तर लेकरांना नको वाटाय बाबा, त्याला लय जीव लावते आणि मला लावत नाही. कापड जरी आणायचे म्हणली तर तिघीला संगच आणती, चपला आणायच्या म्हणलं तरी तिघीला संगच आणती. मी घरात भांड जरी घेतलं तरी एकीचं नाव नाही, तिघींची नाव आहे तर. आणि माझं खोटं वाटत असलं तर एखादं घेऊन ये ग भांड इकडं आणि इकडं दाखवते मी तुम्हाला.
आणि सोरे आहे का तिथं? सोऱ्या सोऱ्याच घेऊन या असला तर, नाही तर परत आहे त्या ठोक्याच्या मोठाला
थोड्या वर ठेवा.
सोऱ्यावर ठेवला. म्हणजे मी भांडी जरी घेतली तरी मी दावलेली आहे, तर जरी घेतली तर तिघी बहिणी बहिणीचं संगच नाव असतंय. मी काय जर घेतली वस्तू घरात तर ती इडलीचं भांड आण वाटलंच तर. इडलीच्या भांड्यावर आहे का नाव?
आहे.
कुणा कुणाचं आहे? हा
लय किरण अपूर्वा शिवन्या तुपे.
संजय तुपे, किरण अपूर्वा शिवन्या संजय तुपे. हा आज तुझं प्रेम करता येत नाही भावा बहिणींना मला.
वर ठेवलं रे पुरी काढताय आणायचा.
मी नवऱ्यावर सुद्धा प्रेम कधी वरच्या मनाने करत नाही. राग जरी केला तरी कसला असतो, कडक मधलाच असतो ना माझा राग.
हम्म.
आणि प्रेम जरी केलं तरी
कडक म्हणजे
बघा प्रेम सुद्धा कडक मध्ये कसं तरी केल्यावानी लेकी सुद्धा असतात बघा. अहो प्रेम केलं तरी मनापासून करते.
हा ना, मग कडकच म्हणतात ना त्याला मनापासूनच.
हम्म हम्म हो का? थांबा मागच्या कॅमेऱ्याने दाखवते वाटलंच तर. मी आहे ना प्रूफ द्यावा लागतोय व त्याच्यामुळं. आणि खरं म्हणलं तर माझ्या लेकींवर मी जगाच्या सांगण्यानुसार प्रेम करत नाही.
शांतता नसतं तुम्हाला.
मी माझ्या तिन्ही लेकींवर सारखंच प्रेम करते आणि सारखंच करणार शेवटपर्यंत. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत मी सारखंच प्रेम करणार. मी राग राग पण केला तर तिघी, कारण की एकीला जर बडबड काय मी एकीला बडबड करत नाही, त्यांना माहित आहे.
एकी चूक असली सगळ्या पटका.
त्यांना माहित आहे एकीची चूक झाली तरी तिघींवर पट्टा चालू असतोय. राहायला जायला तुमचा दाजीला बी वडल्या जातं, त्यात गावासकट किड रगाडल्या जात्यात.
मी नाही आली का टेन्शन घेत. तिकडे बाडबाड करायचं कर, आपलं निघून जायचं.
म्हणजे तुम्ही माझं एका कानाने ऐकता दुसऱ्या कानाने सोडून देता काय?
हा सोडून देतो पाहिल्यासारखं सोडून दिलं तुम्ही.
हा
राग धरायचा आणि काय करायचं सोडून दिलं. काय तुझं काय म्हणणं आहे? राग धरावा मी
मग माझं मी सांगितलं तुमच्या डोक्यात बसत नाही काय?
काय
मी जर कवा एखाद्या गोष्टीला मी तुमच्या मागं लागली कोणतं काय आणायचं म्हणल्यावर तुम्ही माझं ऐकत नाही, एका कानाने ऐकता दुसऱ्या कानाने सोडून देता काय?
आता का दादा माणूस घरात तीच आहे म्हणजे आम्ही तर
चला आपल्याला दिवाण आणायला. हो हो झालं, चला ना आपल्या दिवाण आणायला जायचं.
एवढी मोठी खाट आहे की.
ते वरचं काम करायचंय मला देतो ना.
ती तुमचं तुम्ही करा, मला घेणं देणं नाही, तुमचं तुम्ही करा ती. हे मला अजिबात काय घेणं देणं नाही, ते तुमचं तुम्ही बघा. चला भाऊ बहिणीनं नाव दाखवती. नवरा लय पाय पसरायला लागलाय मला दे. मी काय आणायला सांगितलं की नवऱ्याची दुसरीच कामं निघते ती आणि दुसरं सांगत बसतंय मला. मला घेणं देणं नाही. थांबा नाव दाखवती. बघा दिसलं का? हो का, किरण अपूर्वा शिवन्या तुपे.
महाग पण आहे तिकडं.
बापाचं नाव गाळलं का काय नाव टाकणारानी? कुठं ग? हो का झाकणावर दोन हजार बावीस साली घेतलेलं आहे काय भांड? हा दोन हजार बावीस साली भांड घेतलं आणि दोन हजार पंचवीस साली त्याच्यात इडली तयार झाली. <laughs> ती बी पिलूनी केली म्हणून. अव तुमच्या दाजीला इचरा, मी जिंदगीत व नुसतं खाण्यावारी दिवस घातलं नाही तर भाऊ बहिणीनं इचरा. मी जसं असेल तसं खाऊन दिवस काढून परपंच केलेला आहे. त्याच्यामुळं मला नुसता शौक नाही व नुसता खाण्याचा, त्याच्यामुळं मी तसला इंटरेस्ट ठेवत नाही. मी सत्य आहे, लाईट गेली मी.
अरे बस करा, नंतर खा.
होय व
गुरगुर करीन पोटात.
होय, मी असं नुसतं दिवसभर खाण्यात टाइम घातलाय का?
हम्म? नाही नाही.
हा शल्क शल्क करून खायला
जग मग आता खा.
नको मला, खा. माझं कसं असतं भाऊ बहिणीनं, कामावर जास्त फोकस असतो. चार पैसा आपण कुठनं कसं मिळवायचं ती का नाही.
भाकरी कालवणा थोडं भूक ठेवतो.
हम्म.
आणि भाकरी कालवण बी एकच टाइम खाते मी. पुरींला माहित आहेत, घरी आहेत पुरी, त्यांना माहित आहे. आता काल मी कवा जेवली होती?
दुपारी
हा किती वाजता?
बारा वाजता.
हा परत कवा जेवली?
आता.
हा हा मग किती वेळ मध मधला कालावधी किती वेळाचा गेला?
सकाळी. आणि मी किती वेळा जेवलोय?
तुमचा दाजी तर वडापावावर गोण्या उचलतोय बघा मग, एका वडापावावर.
हा, सकाळी पोहे खायचे, त्याच्यावर दुपारी दोन तीन वाजता वडापाव खायचा आणि डायरेक्ट घरी येऊन इथं जेवायचं संध्याकाळी.
हिला लय बापाचं हो का ही आहे. सायकल मागते, सायकल कवा घेऊन देताय लेकीला सायकल?
आता कुठं चिखला पाण्याने खेळत बसायचं.
हाय का? काय बी लेकीला घ्यायचं म्हणलं की बाप असा आडवा पडतो. उगा ते मी आहे म्हणून त्या लेकींची हवस मवस आहे, नाही तर बापाने तर केलीच नसती बघा ह्या.
नोकरीला लागलोय आपण, गाडी घेऊ तुला.
मला
शिवणच सांगतोय.
ती नोकरीला लागस तर तुम्ही म्हातार होऊन दात बचाळी सुद्धा राहायची नाही तोंडात.
बचाळी डुप्लिकेट बसवावं लागल खायला सुद्धा, भाकरी खायला सुद्धा तुम्हाला.
कसं बघा परत खायला घालतात ना पोरी मऊ काला सोडून.
हा, भाकरी भिजाय घालावं लागल अर्धा तास दोन तास कालवण्यात आधी.
मग काय.
बघाय शिवण्या, पप्पा म्हणत्या सायकल नाही घ्यायची, नोकरीला लागल्या गाडी घ्यायची डायरेक्ट.
काय?
नोकरीला लागल्यावर तू गाडी घ्यायची, तवर सायकल नाही घ्यायची.
अरे बाबा, मला शाळेत जायला. हम्म. चालली शाळेत सायकल घेऊन. गप्प आहे.
बरं चला भाऊ बहिणींना, झालं लय झाले हशी मजाक. परत एकदा दाजीचं गाणं होऊन जाऊ दे. हा म्हणा.
बस आता बस एकदा म्हणलं.
अं, ते अं, नटीनं मारली मिठी, ती माझ्या पूनमने मारली मिठी म्हणा. चला गाणं होऊ दे.
एकदा असतं सारखं असतं इकडं.
मग अगबाई लय चाललंय ट्रेन पूनमचं दाजीचं. चला म्हणा गाणं.
नटीने नका म्हणू, नाजुकाने मारली मिठी मला, त्या नाजुकाने मारली.
नाजुकाने मारली मिठी, त्या नाजुकाने मारली मिठी.
बघा पुरींने सुद्धा बापा बरोबर माझं नाव नाजुका ठेवलं ते बघा. आहे का? कसं काय करायचं भाऊ बहिणींना?
मग तू नाजुकाच आहे.
बरं चला असू द्या नाजुका बाई. थांबा मला कॅमेरा बंद करू द्या, काढते ह्यांची नाजुका साजुका. थांबा थांबा थांबा.